आणि आता एक चिंताजनक बातमी आहे. पालघर जिल्ह्याला पाणी टंचाईच्या झळा बसू लागलेल्या आहेत. जिल्ह्यामधील दुर्गम भाग असलेल्या जव्हार मोखाडा या ठिकाणी छत्तीस गाववाड्यांमध्ये रोज तेरा टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. मात्र मुदत संपूनही लाखो रुपयांची जलजीवन योजना पूर्ण न झाल्यामुळे पालघर जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या खडकोली गावाला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जिल्ह्यामधील जव्हार, मोखाडा, विक्रमगड, डहाणू, तलासरी या तालुक्यातल्या दुर्गम भागातील नागरिक रस्ते, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सेवा सुविधांसाठी वंचित आजही आहेत. आजही जव्हार मोखाडा या ठिकाणी नागरिकांना पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागतोय. छत्तीस गाव वाड्यांमध्ये दररोज तेरा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी थेट पालघरमधनं मनोज सातवी आपल्यासोबत आहेत. मनोज, आपण पाहतोय पालघर जिल्ह्यातली ही संपूर्ण स्थिती, वाड्या वस्त्यांवर तेरा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. ग्राउंडची नेमकी परिस्थिती काय आहे? सध्या तुम्ही पालघरच्या कोणत्या भागात आहात आणि तिथे काय स्थिती आहे?
नक्कीच पालघर जिल्ह्याला मोठी पाणी टंचाईची समस्या भेडसावली भेडसावायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या पालघर जिल्ह्यातल्या खडकोली या गावात आहे. खडकोली गाव हे पालघर तालुक्यात येतं आणि जिल्हा मुख्यालयाच्या अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही पाहू शकता हे पाण्यासाठी आलेल्या ह्या महिला भगिनी आहेत आणि या विहिरीचा तळ किती खोल गेलेला आहे. रात्रभर या ठिकाणी त्या पाणी भरत असतात. आपण थेट त्या या महिलांकडूनच जाणून घेऊया कशा पद्धतीची ताई काय तुम्हाला समस्या होते.
आम्हाला पाणीच नाही.
मी काही महिला बोलण्यासाठी तयार होत नाहीयेत. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने
रात्री बारा वाजेपासून आम्ही पाणी भरायला येतो, पण पाणीच नाही आमच्या बावडीमध्ये राहत. तीन विहिरी आहेत, या विहिरीवर आले इथे पण नाही पाणी, तिकडे गेले तिकडे पण नाही पाणी, अं, कुठे गेलं तरी पाणीच नाही. आणि अं, हांडा
कधीपासून ही समस्या आहे?
माही महिन्यापासून, माही महिन्यापासून,
किती किती दिवस झाले साधारण? म्हणजे साधारण एखाद महिना?
हा, मार्च हा, मार्च महिन्यापासून पर्यंत.
हा, मार्च महिन्यापासून. मग किती विहिरी आहेत तुमच्या गावात?
हा, तीन आहेत.
तिन्ही विहिरीमध्ये पाणी आटलंय?
हा, पाणी आटलंय, त्या काहीच नाही.
ताई तुम्ही काय सांगाल?
आमच्या गावात पाण्याचं खूप हे आहे. अं, तीन वेळा विहिरी, पण पाणीच नाही आमच्या गावामध्ये. आणि ब- बायका म्हणजे रात्री पाणी भरतात, अं, रात्रभर पाणी भरतात.
रात्रभर
नळाचं पाणी त्याचं पण ठिकाण आहे. आणि आता पाईप फुटले आणि आमच्या गावात पाणी
मुंबईला आमच्या गावात पाणी पिकतं, गावात आमच्या पाणी पिकतं आणि मुंबईला जाऊन विकतं.
हा,
आम्हाला इकडे आमच्या तोंडातला घास तिकडे मुंबईला जातो, आम्हाला पाणी पियाला पाणी नाही.
कुठून म्हणजे ते मुंबईला वसई विरारला पाणी जातं, किती अंतर आहे?
हा, वसई विरारला आमचा हा इथं सूर्या नदी, सूर्या नदीच पाणी येतं ना, चार किलोमीटर एवढं.
चार मीटर.
आता आमच्या गावात आमच्या तोंडातला घास मुंबईला जाऊन विकतो ना, आम्हाला पियाला पाणी नाही. आणि सरकार म्हणतो बाथरूम बांधा, बाथरूम बांधा, स्वच्छता ठेवा. मग कसं स्वच्छता राहील? पाणी असेल तरीच होईल ना ते सर्व. पाणीच नसलं तर मग काय होणार आहे?
सावकाश, सावकाश. अ, आजी आजी काय सांगतील?
रात्रभर पाणी भरते.
रात्रभर पाणी भरतं, आमच्या डोळ्यांना झोप नाही. आम्ही पाणी भरून भरून भोकरी झालो. आम्हाला पाण्याचा आम्हाला पाण्याचा आम्हाला जरा आसरा नाही मिळलं. या व्हिडिओ गेला का ते व्हिडिओ गेला का सगळा पाणी पडवलं, पहिले टाकला का त्या त्या सांगतात पहिले टाकू नको, माझा पाणी भरताव. हा, आम्ही थांबताव.
अ, नक्कीच या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, रात्रभर या महिला भगिनी आहेत त्या पाण्यासाठी त्यांना जागावं लागतं आणि आता देखील पाणी भरण्यासाठी पाहू शकताय कशा पद्धतीने. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणावरून काही अंतरावर, चार किलोमीटरच्या अंतरावर सूर्या प्रकल्पाचं पाणी म्हणजे सूर्या नदीतून पाणी ते वसई विरार आणि मुंबईकडे नेलं जातं. मात्र प्रत्यक्षात जे जवळचे गावं आहेत ते पाण्यापासून वंचित आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे, महिलांमध्ये आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. या गावातले एक नागरिक आहेत, जलजीवन योजना या गावात आहे, मात्र जलजीवन योजनेचा देखील बट्ट्याबोल उडालेला आहे. काय सांगाल, जलजीवन योजना आहे,
जल जीवन योजना आहे, अजून ती पूर्ण पण झालेली नाही. दुसरा विषय, त्याने एक वर्ष आता काम दोन वर्षापासून चालू, तेवीस पासून काम चालू होते, पंचवीस चालू आहे.
कधीपासून सुरू होतं काम?
अजून त्याची नळ जोडणी बाकी आहे, टाक्या बांधणं बाकी आहे. आणि दुसरा विषय म्हणजे त्याने तो स्वतः जो पाईपलाईन टाकले ते उत्कृष्ट खास काम केलेलं नाही, ते पण वारंवार पाईप तुटतात. आणि ह्या गावात कधी दहा दिवसांनी पाणी येते, कधी पाच दिवसांनी पाणी येते. ते पाणीला पण आता पहिल्यांदा लोकसंख्या गावाची कमी होती, ती टाकी बांधले दोन हजार एक मध्ये बांधले, आता जवळजवळ दोन हजार पंचवीस चालू आहे. आणि त्यांनी त्या टाकीमध्ये काही सुधारणा केली नाही, त्याच्यामुळे गावाची लोकसंख्या जी वाढली, लोकसंख्या वाढल्याने तिथे पाईपलाईन दोनच्या ठिकाणी पाच टाकल्या, पाच टाकल्यामुळे त्या टाक्यांना प्रेशर येत नाही पाण्याला, त्याच्यामुळे आम्हाला पुरेसं पाणी भेटत नाही.
नक्कीच या ठिकाणी जे गावकरी आहेत त्यांना पाणी मिळत नाही. जलजीवन योजनेचं जे काम सुरू होतं ते दोन वर्षांपासून देखील असंच रखडत सुरू आहे आणि जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस कोटी लाख रुपयांची पाणी योजना आहे, ती पाणी योजना देखील सुरू झालेली नाही.